जय महाराष्ट्र मित्रांनो, आशा सेविकांना आनंदाची बातमी आहे. 10 लाख रुपये सानुग्रह अनुदान हे शासनामार्फत मिळणार आहे. या संदर्भातला नवीन जो GR आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. आता हे सानुग्रह अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे, केव्हा मिळणार आहे ते आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत असलेल्या आशा स्वयंसेविकांना व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत 26 ऑगस्ट 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. काही महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे, ती आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्यासंदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राज्यातील आशा स्वयंसेविकांना माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्रे तसेच ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजावावी लागतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू आल्यास 10 लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर याविषयीचा सविस्तर असा शासन निर्णय काय आहे ते बघूया. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजे 1 कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात येत आहे. प्रस्तावित वाढ 1 एप्रिल 2024 पासून लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महत्त्वपूर्ण असा GR बघितलेला आहे. तर आपल्या आशा सेविका व गटप्रवर्तक मित्रांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.